बाळांनो, टेबलवर मी काही चिठ्ठ्या केलेल्या आहेत. चिठ्ठ्यांवर मी जुने जलसाठे आणि नवीन जलसाठे लिहिलेले आहेत. आणि टेबलवर जे दोन बास्केट आहेत त्यातलं एक बास्केट आहे जुन्या जलसाठ्यांसाठी आणि दुसरं बास्केट आहे नवीन जलसाठ्यांसाठी. तर तुम्हाला जुने जलसाठे आणि नवीन जलसाठे असं जलसाठ्यांचं वर्गीकरण करायचं आहे.
धरण नवीन जलसाठा. नदी व बंधारा नवीन जलसाठा. विंधन विहीर नवीन जलसाठा. जुने हौद जुना जलसाठा.
छान.
आड जुना जलसाठा. विहीर जुना जलसाठा. किल्ल्यावरचे तलाव किंवा टाक्या जुने जलसाठे.
छान.
जुने तलाव जुने जलसाठे.
छान. क्लॅप्स.